स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक चौऱ्याण्णव. क्षमा करा स्वामी राया, बाळ लागे तव पाया. पुरे पुरे हा संसार, आधी व्याधींचे भांडार. रात्रंदिन काळ ग्रासी, चित्त चळे सोहम ध्यासी. संतपाळी असी व्रत, अज्ञा कैसे ते जमत. देहबुद्धी ती गळावी, आत्मबुद्धी प्रकाशावी. याचसाठी अट्टाहास, तुम्हा सर्व ठावे खास. जरी चुके मी भजनी, बाळा घ्या हो सांभाळोनी. आम्हा तोची ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. याचा भावार्थ असा, स्वामीराया मला आपण क्षमा करावी. मी आपल्या चरणाशी अनन्य शरण आहे. हा संसार आता पुरे झाला. आधी व्याधीचं भांडार म्हणजे संसार हे कळलं. रात्र आणि दिवसाच्या रूपानं काळ जीवनाचा ग्रास घेतो आहे. त्या चिंतेनं सोहम ध्यासापासून चित्त चळतं. संत हे सोहम साधनेचं असी धाराव्रत सांभाळू शकतात. अज्ञजनांना ते साधणं कठीण आहे. देहबुद्धी गळावी आणि आत्मबुद्धी प्रकाशावी यासाठी साधना करायची असते. तुम्ही तर हे जाणताच. मी सोहम भजन करण्यात चुकत असलो तरी मी बालक आहे. मला आपण सांभाळून घ्या. तुमची कृपा आणि संरक्षण यातच ब्रह्मानंद प्राप्ती होते. हे जाणून मी श्री स्वामी स्वरूपानंदांचंच ध्यान करीत असतो. या अभंगाचं चिंतन असं, देहबुद्धी ती गळावी, आत्मबुद्धी प्रकाशावी. ही तळमळ ज्याच्या अंतर्यामी असते त्याचा परमार्थ यशस्वी होतो. आधी देहाभिमान गळावा, विषयासंबंधी वैराग्य निर्माण व्हावं, माया खोटी आहे हे ठामपणे कळावं. हे घडलं तरच परमार्थ करण्याविषयी आस्था वाढते. तमोगुण संपवावा, रजोगुण जिंकावा आणि सत्वगुण वाढवावा हे ज्याला जमतं तो साधक. सत्वगुणात रमणारा मनुष्य संसारासक्तीत गुरफटून जात नाही. तो आत्मानात्म विचार करीत असतो. परमेश्वर कृपाप्राप्तीची ओढ त्याला अधिक असते. देहाभिमानासंदर्भात उदासीनता आणि हरिभजनाविषयी आस्था ही त्याची अवस्था असते. सत्वगुणामुळे भक्ती, त्यानंतर आत्मज्ञान आणि त्यानंतर सायोज्य मुक्ती हाच परमार्थ विकासाचा मार्ग आहे.
जे भक्तिहीन, भावहीन, ज्ञानहीन, वैराग्यहीन असतात त्यांच्याकडून परमार्थ घडणं अशक्य आहे. असे वरकरणी साधक परमार्थ करण्याचं नाटक करतात, स्वतः अधोगतीला जातात आणि इतरांचीही फसवणूक करतात. सध्या सोहम साधना करण्याची आवड सर्वत्र वाढतीये, ही गोष्ट चांगली आहे, पण स्वामी स्वरूपानंद सांगतात त्याप्रमाणे देहभाव समूळ जावा, अखंड आत्मभाव रहावा, अशी साधना करणं स्वामींना अपेक्षित आहे. अहम आत्मा स्वानंद घन ऐसे भाविता प्रतिक्षण लाभे समाधान अखंडित, असं आश्वासन स्वामी देतात. या अवस्थेप्रत सोहम साधकानं जायचं असतं. मामा या अभंगात सांगतात, या साधनेत खंड पडतो, चुका होतात, मला क्षमा करा, मला सांभाळून घ्या, माझ्या मनाची तळमळ तुम्ही ओळखाल. असं का होतं? याचं मार्मिक उत्तर स्वामी स्वरूपानंदांनी दिलेलं आहे. जन्मजन्मांतरीचे वासना संस्कार केर साचला अपरंपार, सोहम स्मरणे झाडोनिया सत्वर व्हावे साचार शुचिर्भूत. अनंत जन्मातील बरे वाईट संस्कार घेऊन जीव जन्माला आलेला असतो, ते केव्हा कसे उफाळून येतील आणि साधनेत व्यत्यय आणतील हे सांगता येत नाही. अशा वेळी साधकानं सद्गुरूंना शरण जाऊन प्रार्थना करावी, हाच एकमेव उपाय आहे. सोहम हा ध्यास आहे. घडोघडी रात्रंदिवस तो लावून घ्यावा. जेव्हा आपले संकल्प विकल्प मावळतील तेव्हाच तुम्ही आत्मस्वरूपी समरस व्हाल. ब्रह्मानंद, आत्मानंद, स्वरूपानंद मगच प्राप्त होतो. हे सारे आनंद एक आहेत. हे होतं अभंग क्रमांक चौऱ्याण्णव याचं विवरण. यानंतरच्या भागात आपण अभंग क्रमांक पंच्याण्णवचं विवरण ऐकूया. जय स्वामी प्रज्ञावंत, ज्ञानदृष्टी भक्ता देत, ऐशा संता नमस्कारू, कृपा ठेवा स्वामी वरू.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.